अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगावमध्ये अटीतटीची राजकीय लढाई बघायला मिळते. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना, शिवसेना उबाठा असे सगळे एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. खरं तर सकाळपासून अनेक ठिकाणी वादाच्या घटना घडत आहेत. बोगस मतदानाचा आरोप होतोय, मतदारांवरती दबाव टाकल्याचा देखील आरोप होतोय, काही जणांना मारहाण देखील झाल्याचा प्रकार घडलाय. मी आता कोपरगावातल्या बैल बाजार रोडवरती आहे आणि हे सगळे कार्यकर्ते आहेत. आमदाराच्या पत्नी या ठिकाणी येऊन ठाण मांडून बसलेल्या आहेत. काय प्रकार घडला होता? तुमच्या मुलाला मारल्याचा प्रकार नेमका काय घडला आणि कशामुळे झाला आहे वाद?
आम्ही लोकांना विनंती करत होतो की बा मतदानाला निघा, मतदानाला या. लोक चालले, शांततेत चालले होते, महिला चालले होते, पण विरोधकांनी त्यांचा पराभव समोर दिसत असताना माझ्या मुलाला बोललं आणि त्याला दमदाटीची भाषा केली आणि त्याच्या मुला तोंडात आणली. विरोधकाच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांनी पैशाचा मामूल वापर या भागात केला. आज खरी लढाई आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ती होती आणि इथली जनता आज माझ्यासोबत आहे आणि माझा विजय निश्चित होणार.
की जे मारणारे नेमकं कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते होते किंवा काय
ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते आणि या भागातले माजी विद्यमान नगरसेवक आहे. त्यांच्या कार्य.
त्यांनी मारहाण केली? हाच मुलगा आहे, याला त्यांनी मारहाण केलेली आहे. आमदाराच्या पत्नी आहे चैत्रालीताई, त्या आता इथे आल्यात आणि त्या आता म्हणतायत की बघू आता कोण येतंय आणि कोण मारहाण करतंय, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. काय चाललंय कोपरगावामध्ये? कुठेतरी दहशतीचं आणि दबावाचं सगळं राजकारण सुरू आहे विरोधकांकडून.
खरं तर जे हे तुम्ही आज आज जे काय बोलला की दहशतीचं आणि या गोष्टीचं, हे समोरचे लोक जास्त बोलतात, पण आज तेच ते म्हणजे काय अशी परिस्थिती आहे की त्यांना समजत नाहीये की लोकांना कोपरगावच्या जो दादांवरचा असलेला, आशुतोष दादांवर असलेलं जे प्रेम आहे हे कामामुळे आहे, हे काही दुसऱ्या कारणामुळे नाहीये. जे काही पाण्याचा प्रश्न असेल, जे काही रस्ते, जे काही कामं आज आपण कोपरगावमध्ये बघतोय. आणि आज खरं तर हा एक मुलगा हा एखाद्या उमेदवाराचा मुलगा म्हणून नाही, पण एका कोपरगावकरांचा मुलगा म्हणून खरोखर हे खूप विरोधकांकडून जे काय खालच्या थरीचं राजकारण चालू आहे याला मला असं वाटतं की कोपरगाव नक्कीच उत्तर देईल. आणि कोपरगावातले लोक सुज्ञ आहेत. आज खरं तर 40 वर्षानंतर कामं दिसायला लागलेले आहेत, त्याच्यामुळं लोकांनाही माहीत आहे की आपल्याला काय मतदान करायचं आणि जे व्यवस्थितपणे मतदान चालू आहे आणि तिथं थोडंसं डिस्टर्बन्स करण्याचा प्रयत्न जे काही चालू आहे विरोधकांकडून, मला फक्त एवढंच वाटतं की आज हा मुलगा माझा आहे, मी जर एका आमदाराची पत्नी आहे तर मला असं वाटतं की कोणताही छोटा मुलगा असेल आज त्याचा काय संबंध, म्हणजे त्याला का तुम्ही धरायचं आणि मारायचं फक्त धमकवण्यासाठी, उमेदवाराला मुद्दामून त्रास देण्यासाठी, तर हे काही चालणार नाही. आणि हे कोपरगावचे लोक
दुसरीकडे मतदारांवरती देखील दबाव टाकल्याचा काही प्रकार घडला होता, तिथेही वादावादी सुरू आहे किंवा सगळीकडे संवेदनशील असं प्रकार बघायला मिळतोय, काय सगळं सुरू आहे?
कसं आहे, काळे परिवार हे संवेदनशीलच आहे, म्हणून काळे परिवारातील सर्वच कुटुंबातले सर्वच कार्यकर्ते हे खूप शांततेने सकाळपासून काम करत आहेत आपलं आपलं सगळ्या पद्धतीने. शेवटी आपण सर्वच नागरिक हे मतदानाला शांतपणेच जात आहेत. मुद्दामून काहीतरी त्याच्यामध्ये हे करण्याचं विरोधकांचा खेळा आहे. त्यांना माहीत आहे की त्यांचा पराजय निश्चित आहे आणि त्याच्यामुळं ते मुद्दामून असे प्रकार करताय. तर त्याचा मला एवढंच वाटतं की लोक सुज्ञ आहेत आणि लोकांना माहीत आहे की काम पाहिजे, त्याच्यामुळं तेही असे प्रकार कोपरगावमध्ये लोक त्रासले तो या गोष्टींना, लोकांना हे नको आहे आता. आणि लोकांनाही माहीत आहे की आपल्याला कामं आणि कामं म्हणजे आपण हे जे काय मतदान आहे हे एका पदासाठी आहे, हे जे काय पद आहे हे खूप मोठं पद आहे आणि ह्या म्हणजे जबाबदारीचं पद आहे. शेवटी जबाबदारी ज्या लोकांना जर धमकवण्याची गोष्टी करतायत ते काय जबाबदारी घेणार आहे आणि त्यांना लोक का देतील बरं जबाबदारी त्यांची?
नक्कीच आपण बघितलं तर हे नगराध्यक्ष पद आहे, हे जबाबदारीचं पद आहे आणि ते जर हे जबाबदारीचं पद मिळवण्यासाठी अजबाबदारपणे वागत असतील तर लोक त्यांना हे पद कसं देतील, असा जो आरोप आहे तो आमदारांच्या पत्नी चैत्रालीताई यांनी केला. सकाळपासून कोपरगावमध्ये सगळीकडे अशांतता बघायला मिळते, काही ठिकाणी वाद होत आहेत, काही ठिकाणी बोगस मतदान झाल्याचा आरोप झाला आहे, काही जणांना मारहाणीच्या घटना घडत आहेत. त्यामुळे कुठेतरी पोलिसांवर देखील या ठिकाणचं सगळं मतदान संध्याकाळपर्यंत कसं शांततेत पार पडेल, पाडावं लागेल यासाठी काम करावं लागणार आहे आणि कुठे वाद होणार नाही याची देखील काळजी पोलिसांना घ्यावी लागणार आहे. Harish Dimote, news 18 Lokmat, Ahilyanagar.